दिवाळी बिग फेस्टिवल आता चालू झालेला आहे. कस्टमरची भरपूर प्रमाणात गर्दी वाढणार आहे. तरी सकाळपासून नऊ वाजल्यापासून आपण लवकर आपण काय कामावरती जात आहे, कारण बिग फेस्टिवल दिवाळीचा आहे म्हणून.
ब्लॉगिंग चालू आहे. तर आपले इथं दोन कस्टमर आले आहेत.
Like, share, subscribe.
Hashtag Yogesh Kolhapur.
Hashtag Yogesh Kolhapur.
हां,
खानकी धुरावरी.
आज आमच्या दुकानात की नाही एवढी भयानक गर्दी होती की नाही, सगळीजण पाचला जेवलेत, पाचला. आणि त्यातलं पण अजून काही जण जेवायचं बाकी आहेत. म्हणजे एक आणि सफरचंद ते खायला लागल्यात आणि काही जण असं तिकडचं तिकडचं काय तर किरकोळ खाऊन की नाही असं पोट भागवायला. म्हणजे लोड एवढा आहे की नाही, जेवाय टाईम भेटणं झाले. दुकानाच्या आत जा आणि सगळ्यांचं रिव्ह्यू घ्या, म्हणजे एवढा लोड आहे कसा वाटला असेल, काय वाटलं असेल बघूया की जरा. हा मग तुम्हाला एक गडी दाखवतो, ते अजून सफरचंद खायला, म्हणजे त्याला भुका लागल्यात, पण काय पर्याय नाही हो, दुकान सोडून जास्त लांब जाऊ शकत नाही. धाराले की नाही बाहेरचं खाऊन चालत नाही, आता एकदम प्युअर व्हेजिटेरियन आहे की नाही हो.
होय, आपल्याला फक्त फ्रूट लागते, फ्रूट, बाकी चालत नाही आपल्याला.
व्हेज बाहेरचं नुसतं पोहे पण खात नाही, घरातलं जे आणतंय ते भाकरी आणतात डबल की नाही, भाकरी भाजी एकदम देशी
होय, भाकरी भाजी सगळं जेन्युन खाणं हो, सगळं जेन्युन खाणं.
जेन्युअन आणि प्लस ते बोल नका, जेन्युअन आणि हायजेनिक आहे दादा.
कसं आहे फिटनेस कसं आहे?
तर आत जाऊन की नाही रिव्ह्यू घ्या आपण. आणि आता जरा कस्टमर कमी झाले, मग सगळ्यांपाशी जाऊन की नाही जरा जरा रिव्ह्यू घ्या, कसं वाटलं आजचा दिवस, काय वाटलं. सगळ्या पहिले की नाही आपण फायनान्सकडे जाऊया आणि त्याला विचारा, हो किती वाजता जेवला असा?
मी पाच वाजता.
होय, काय जेवला असा?
मी हे खाल्लं, नाश्ता केला, रोल खाल्ला.
हां, काय खाल्ला?
रोल खाल्ला, रोल रोल ते रे असं चपाती गुंड गुंडवून देत नाहीत का तिथं?
काय रोल कसला आहे? हां हां, चिकन.
हा, चिकन नाही, व्हेज खाल्लं.
हां, हे नवीन ट्रेन आहे, आपलं फायनान्सच आहे,
बजाज फायनान्स.
बजाज फायनान्स. इथं अजून कस्टमर कॉलिंगवर चालू आहे. आणि आता जा अकाउंटंटकडं. हो, आजचा दिवस कसा गेला?
दिवस म्हणजे फुल ऑन
काय आहे? थांबा, आत येतो, आत येतो, आत जाऊन बोले जरा साहेबांनी जरा डीपली. काय विषय, एवढा काय स्कोप लावला असा?
तुला किती पाहिलात?
किती पाहिजे, किती पाहिजे? दहाला किलो
कधी पाहिला, किती पाहिलात, किती पाहिजे मला एकदा सांग.
आत पाहिजे.
उद्यावर जाऊ शकत नाही मी, आता सांगाले, उद्या एकदा सांग. तीन चार चार पाच आता सांग, आणतो. ठीक आहे, देतो तुला मी, तुला रेट टाकतो मी.
भावाचं फटाकड्याचं दुकान आहे, तर ऑर्डर करायचं असलं तर डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन म्हणतो, कमेंटमध्ये हे करा.
आता आता दिवाळी संपल्या, आता आपल्याला नाही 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 आता दिवस संपल्यात, ऐकून घ्या ऐकून घ्या, आता दिवस संपल्यात आपला, आता तो स्टॉल बंद होणार, आता आपण मोबाईल विकायचा आहे उद्यापासून.
दिवाळी काय संपल्या, उद्या वा उद्या वाजणार की नाही बोल, ए उद्या वाजणार का सांग कमेंटमध्ये.
तरी आशिष मानेंच्याकडे चारशेला सोळा शॉट आहेत नवीन मार्केटमध्ये.
काय विषय, कुठे जाणार तू आता?
आता घराला जायचं, खरेदी काय आवरायला जायचं,
हां हां, वारला तुम्ही आणि म्हणताय तर फरक आहे आमच्या घरी.
फराळ घाल, चला की मग घरी आता.
हे बघा,
तुम्हाला वाटते मी जॉब सोडवले लवकर?
हे बघा, हे बघा, हे माकड छापचं ब्रँड आपला.
हे बघा, बाप बेचारा काटकोळा म्हणून त्याच्यावर जोर दाखवतात.
काटकोळ बिटका काय नाही, यांना ताकद भरपूर आहे.
कसा गेला आजचा दिवस?
आजचा दिवस चांगला गेला. टार्गेट बिर्गेट आमचं सगळं पूर्ण झालेलं आहे.
हो अनिकेत, त्यांना टी सिरीजच पाहिलाय.
आता उद्या हां तीस.
थांबा एक मिनिट थांबा. स्टॉक संपला म्हणून स्टॉक आणून चालली की नाही हो?
मला घ्या आणि एडिट करावे.
या इकडे, या इकडे, साहेबांना इकडे मध्ये यायचं आहे. स्टॉक संपला म्हणून चालले हो. तुम्हाला कोणता पाहिजे?
साहेब आता आमचं घेणार ते.
सकाळी गेलो लवकर, पहाटे पहाटे.
पहाटे पाच वाजता फटाकड्याची डिलिव्हरी.
हा.
मग आजचा दिवस कसं गेला आपला?
एक नंबर.
मग कसं सेल आहे प्रॉपर?
सेल बुक्का.
बुक ना? मग जेवलासा का?
जेवायला मिळत नाही, फक्त सेल.
आम्ही जेवले पाचला. अजून जेवण नाही सर? काय भाऊ बघा, अजून जेवण नाही. किती वाजले रात्रीचं?
आठ चाळीस आहे.
आठ चाळीस. नाही नाही, सुट्टी not only sale.
Not only sale.
हां, मग आम्ही स्टॉक नाही आलेलो दादापाशी. आमची ब्रांचला आर वन म्हणतात आणि आर टू आमचं सेकंड ब्रांच आहे एस सीची. तर इथल्या मॅनेजरचा जरा संवाद साधूया. सर्वप्रथम आपण काय म्हणणार?
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आणि काय?
ये दिवाळी एस एस वाली, बिगेस्ट दिवाळी.
हे दिवाळी. आणि जेवलासा का?
आता जेवायचं.
आता जेवणार सगळी लोक.
सगळेजण जाणार जेवणार.
नाश्ता तर केला का?
हे मला फोन वाढला ना.
नाश्ता दिले नाही ना? काय माहित बघा बघा, ब्लॉकच्या मध्ये आमचं डिस्टर्बन्स झालेला आहे.
ब्लॉक करायला थांब की जरा.
नाही नाही, भाऊ आपला आहे. गाणं लागले झिंग झिंग. किती वाजता जेवलास आज?
आज जेवलेलोच नाही आहे.
जेवा ना अजून?
अजून जेवलेलो नाही. पाच वाजता विचार करता तुम्ही सगळी जेवत होता त्यावेळेला, तर अजून जेवलेलोच नाही.
हा, काय हं.
एवढी गर्दी होती.
हं, हं, हं.
आत्ता बसायला मिळाले जागा बाबा, पाच मिनिटं झालं.
आता बसल्या निवांत. तेव्हा बघा केवढे पेंगले बघा, निवांत असं एकदम आसरून पसरून.
कंटाळा आलाय, कंटाळा आलाय. अशी चार दिवस काढायचे अजून चार दिवस.
आता सीझन
दिवाळी हॅशटॅग राजारामपुरी वनची दिवाळी.
आर्टमध्ये गेलेलो, आपलं मॅनेजर घावलेलं परत, ते पण जरा बोलल्यात.
हम्म बोलल्यात.
होय,
त्यांचा नाद करा नाही, मोठी माणसं, देव माणसं
अं, तरी सपोर्ट करतात की नाही
भरपूर.
Coming to stage, coming to stage, Ashish, Ashish Mane, Mane Ashish.
आपले दादा काय म्हणतात? आपले दादा म्हणतात की आता ही वायर आहे, हे आहे मायक्रोमध्ये आहे, म्हणजे आपली एल ई डी जळत नाही का ती, आणि त्यातनं आपल्याला करंट करंट लागू शकतो. म्हणजे यो बारीक आहे बघा स्पॉट, हे शेवटला एंडला असंच सोडलं आहे, आणि यातनं आपल्याला करंट लागू शकते. करंट इकडे करंट लागू शकते की नाही त्यातनं? होय म्हणा, होय म्हणा की, होय म्हणा, होय म्हणा. बघा दादा रिस्की काम करायला बघा, करंट लागणार.
तार तार दिसायला त्याचे बाहेर करंट लागणार का नाही तुम्ही सांगा.
हा,
लागणार की लागणार लागणार.
त्याला करंट लागणार. अनेक मेंबर आहे. थांबा एक मिनिट, ते आवाज बंद करा. ही वायर आहे, ही वायर, ह्याला करंट लागते का नाही?
हां,
बघ बघ एकदा लावून बघ.
एकदा बघा.
ए नको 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 बाबा, ए नको.
आधी हे बदलायचे आहे, आता हात आणि बदलायला लागेल.
त्याला ते काय व्हायचं माहिती काय, लिव्हरला शॉक बसायचा, लिव्हर आहे ते पण बंद पडायची.
नाही दुरुस्त.
तर नाही ते बारकं असते, एवढं करम बसत नाही, कारण की घराला होते ते बारकं असते हो. आर्थिंग झाली तर सगळे घर पेटून उठेल हो, म्हणून त्याला बारकं असते, एवढं काय नसते. एवढं मोठं मोठं लेडीला काय नसते आणि ते बारक्याला असते होय.
Like share subscribe.
जेवला काय?
नाही, आता जाऊन एवढ्या लवकर जेवायचं असते.
मग फोकस करा ना. आज सीझन चालू झालाय म्हणा की, सीझन आता चालू झाला आणि हे म्हणते आत्ता जेवायचं काय. आता किती वाजले थांबा तुम्हीच बघा, अजून जेवायचं नाही म्हणते, अजून पुढे गेलं बघा सगळ्यांना कळतंय काट्याचं काय. मग किती वाजता जेवायचं म्हणताय तुम्ही
आता घरी जाऊन अजून टाइम आहे. तर दहाला दहाला दुकान बंद झाल्यानंतर.
तरी अंदाजे? दहाला दुकान बंद झाल्यानंतर मग घरी जाऊन जेवायचं. लाईक शेअर सबस्क्राईब म्हणा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय करा, अनेकदा म्हणा, अनेकदा म्हणा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा सबस्क्राईब. इकडे बघ काय करायचं खाली
टाइमपास.
टाइमपास. सगळेजण वैतागलेत, आत्ता बसले निवांत, मी लागले पिडायला त्यांना. तर काय करायला बघूया. तर दादा बघायला रील्सा रील्सा बघायला रील्सा की नाही, काय बघायला आपण रील्सा म्हणायचं, रील्सा रील्सा रील्स नाही रील्सा.
रील्सा.
<clears throat> जेवला काय?
जेवलो सकाळी.
सकाळी जेवल्यात, अजून जेवायचं सगळी.
संध्याकाळी जाऊन जेवणार.
सगळ्यांचा बुक्का उडवायला तिथं की नाही, पण बरं वाटायला का?
हा, मस्त वाटलं.
कसा आहे सेल?
मस्त. हा काय सेल आहे की?
हां सेल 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 होय दणकट
सेल कुठला पाहिजे म्हणा?
सेल इकडं आहे. या आपलं बघा मुस्लिम बाई नुसतं इकडे तिकडे फिरताय. आणि काय काय आहे एवढं डी सेल आपलं ह्याचं सेल म्हणायला ते.
एव्हरेडीचा सेल आहे. एव्हरेडी सेल. सेल कुठं
हे माझा पहिला सीझन असं माझा बुक्का उडवला की नाही.
अजून हे ट्रेलर आहे, हे ट्रेलर ट्रेलर आहे, ट्रेलर ट्रेलर आहे, ट्रेलर.
अजून माझी ही सुरुवात आहे, प्रेमी आहे. ट्रेलर ट्रेलर
अजून पिक्चर बाकी हे.
दिवाळीची खरेदी फक्त राजारामपुरीमध्ये.
एवढा सेल झाला अजून ऐकत नाही, ऐकत करत ना की नाही. <laughs> तर आजचा ब्लॉग इथं एंड होत आहे आणि आम्ही चाललोय घरी. बाय बाय ना सगळ्यांना.
चला बाय बाय, टाटा. उद्या भेटू. उद्या नऊ वाजता आपला ब्लॉग पुन्हा चालू होणार आहे.